ज्योतिबाच्या घाटात बायकोचा खून करून पती फौजदार चावडी पोलीस ठाण्यात हजर. कोल्हापूर परिसरातील ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या घाटमार्गात निर्जन स्थळी चाकूनं वार करून चारित्र्याच्या संशयावरून पत्नीला ठार केले. त्यानंतर आरोपी पतीनं आज सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशन गाठत खुनाची हकीकत सांगितली. दरम्यान पोलिसांनी आरोपी पतीला कोल्हापूर पोलिसांच्या स्वाधीन केलंय. सचिन चंद्रशेखर राजपूत वयवर्ष 34 राहणार कालबिलागी तालुका जमखंडी यानं चारित्र्याच्या संशयावरून पत्नी शुभांगीचा वयवर्ष 28 राहणार कालबिलागी तालुका जमखंडी बागलकोट खून केल्याचं सांगितले. आरोपी सचिन हा बागलकोट जिल्ह्यातील असून तो अहमदाबाद इथं भारतीय सैन्य दलात 8 वर्ष होता. त्यानं एका महिलेसोबत अश्लील वर्तन केल्याच्या कारणावरून त्याला सैन्य दलातून बडतर्फ केले होते. तो मोटरसायकलवरून सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आला. मी कोल्हापूर इथून आलो असून मी माझ्या पत्नीवर चाकून वार करून तिला घरात बंद करून आलो असल्याचं सांगितलंय. फौजदार चावडी पोलिसांनी लागलीच कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून विचारणा केली. शुभांगी आणि सचिन दोघेजण गप्पा मारत बसले होते. यावेळी शुभांगी बेसावध असताना सचिननं शुभांगीचा चेहरा, गळा, पोटावर चाकून वार केल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आले. यामध्ये संबंधित पत्नीचा मृत्यू झाल्याचं आढळून आलंय.
काल दिनांक 6/6/2025 रोजी सकाळी साधारण 7च्या आसपास पोलीस स्टेशनला ठाणे कक्षात एक इसम मोटरसायकल वरून कोल्हापूरहून आला होता आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांनी शिरोली MIDC येथे तो राहत असून त्या ठिकाणी त्याने त्याच्या पत्नीवरती चाकूने वार केलेले आहेत आणि त्या ठिकाणून पळून येऊन तो आता आमच्या पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे. नमूद इसमाकडे चौकशी केली असता त्याचं नाव सचिन चंद्रशेखर राजपूत, वय 33 वर्ष, आर्मीमधनं तो डिसमिस झाला होता आणि चौकशी आणि ते असं लक्षात आलं की त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या घरामध्ये पत्नीला वार केला असं सांगत होता. म्हणून तात्काळ शिरोली MIDC police station Kolhapur ग्रामीण यांना संपर्क करून तेथील पथक नमूद इसमाच्या घरी पाठवले. घरी कुलूप होतं, ते कुलूप तोडून पाहणी केले असता अशी कोणती घटना त्या ठिकाणी निदर्शनास आली नाही. त्यानंतर पुन्हा आमच्या पोलीस स्टेशनचे महिला पोलीस उपनिरीक्षक राधा जेऊघाले व मी स्वतः नमूद आरोपीला इंटरोगेट केलं असता त्या इंटरोगेशनमध्ये त्यानंतर असं सांगितलं की तो कोल्हापूरकडे पत्नीला मोटरसायकलवर ज्योतिबा दर्शन घेऊन जातो असं सांगून घेऊन गेला. रस्त्यात त्यांचा वाद झाला आणि त्यानंतर तिथं जो एक घाट लागतो त्या घाटामध्ये निर्जन स्थळी नेऊन तिच्यावरती चाकूने वार करून ती बेशुद्ध होत असताना तिथेच सोडून तो पळून या ठिकाणी आला आणि सतत प्रवास करत या ठिकाणी जे पोल्युशन दिसेल त्या पोल्युशनमध्ये तो आला, त्या पद्धतीने ह्या पोल्युशन आला होता. तात्काळ सदर आरोपीकडनं त्या स्पॉटची आम्ही GPSद्वारे माहिती घेतली. GPSवर तो मॅप संबंधित पोलीस स्टेशनचे API Gaikwad यांना पाठवला. त्यांनी तात्काळ त्यांचं पथक घेऊन GPSचं जे लोकेशन आम्ही त्यांना पुरवलं होतं आरोपीच्या मार्फतीने, त्या लोकेशनवर जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एक ह्याची पत्नी शुभांगी हिचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह त्यांनी ताब्यात घेतला. नंतर हा आरोपी आम्ही निगराणीमध्ये जवळजवळ संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ठेवला. दरम्यान त्यांचं पोलीस पथक 7 वाजता आपल्या पोलीस स्टेशनला आलं आणि नमूद आरोपी ह्या पोलीस शिरोली MIDC police स्टेशनच्या ताब्यात दिलेला आहे.
या आरोपीवर अगोदरही बलात्काराचा गुन्हा दाखल आहे.
या आरोपीवरती इंटरोगेशन असं समजतं आहे की तो आर्मीमधून भगोडा झालेला आहे, म्हणजे आर्मीमधून पळून आलेला आहे आणि कलबुर्गी जिल्ह्यामध्ये एका गावी त्याच्याविरुद्ध एक गुन्हा दाखल आहे 308 अशी माहिती प्राप्त झाली आहे. त्याबाबत आम्ही त्यांना कळवलेलं आहे.
सर, आरोपी स्वतः हजर झालता?
हो, आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनला आला, परंतु आधी तो माहिती संदिग्ध माहिती देत होता. घटना घडलेली हे त्याला माहिती होतं, परंतु माहिती देताना तो आम्हाला देखील दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता. पण आपण नंतर इंट्रोगेशनमध्ये हे सर्व माहिती त्याच्याकडून उघड केली आणि मग ती बॉडी आपण शोधण्यासाठी त्या पोलीस पथकाला इथून मदत केलेली आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.